बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापरावजी जाधव साहेब यांना बुलढाणा लोकसभेतील मतदारांनी, सर्व कार्यकर्ते, प- महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी व नेत्यांच्या अथक प- परिश्रमातून चौथ्यांदा प्रतापराव जाधव हे निवडून आले आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार माननीय न- नरेंद्रभाई मोदी यांचं तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक या माध्यमातून झालेली आहे. मी सर्व मतदार बंधूंचे व कार्यकर्ता बंधूंचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विजयाचे शुभेच्छा देतो. सर्वांच्या अथक परिश्रमाने हा विजयाचा चौकार प्रतापरावजी जाधव यांचा आपण मारलेला आहे आणि केंद्रामध्ये तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये आज आपलं सरकार बनून राहिलं. त्याबद्दल सर्व मतदारांचं मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. धन्यवाद.
आज चार जूनला देशाचा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आणि त्या उत्सवामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये या मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये प्रतापराव जाधव यांनी सलग चौथ्यांदा विजय विजय विजयश्री खेचून आणलेला, परंतु तो विजयश्री हा सर्वसामान्य कार्यकर्ता व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या परिश्रमामुळे खेचून आणलेला आहे व मी सर्व मतदारांचे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या याच्यामध्ये देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्रभाई मोदी हे विराजमान होतील या याबद्दल अपेक्षित करतो आणि सर्वांना विजयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
बोला.